आता आज सोयाबीन खुरपायचे आहे. शेतातलं सोयाबीन ह्याला पेरून बघा 1 महिना 10 दिवस झाले आणि आता खुरपायला आले. आणि आता आम्ही हो का, मी आणि माझा मालक खुरपूला आला हो का. आणि जरा खुरपा म्हणून एक पात लावलं आणि पाऊस आलं. मग आता आणि पाऊस उगवलं आणि येऊन बसला. पाऊस कामच करते ना हो का. हो का, शेतात सोयाबीन दोघंच खुरपला आम्ही हो का. तुम्हाला येऊ नका, बसलं चांगलं. वल्ल झाले, हातात गवत बी येणार झाले ना, काय बी नाही. चिक्कुल झाले हो का लय.
चिक्कुल लागून नाही.
खुरपायला चिक्कुल आहे. पाऊस झडीवर झड, झडीवर झड, झडीवर झडीवर आहे. आबाळ उठले आणि असं झडीवर झडीवर आहे, खुरपूच देना झाले. का नाही मासे धरायला गेल्यावर भेटत नाही हो का हे. आणि आता हो का मी खुरपाले तर हो का हे निघाले माझ्या पाठीलाच निघाले नाही, पडूच राहिले हे बियाणे हो का. हो. माशावाल्याला भेटत नाही. आणि हो का कसं भेटले बघा मला, खुरपताना निघाले शेतामध्ये. असले मोठे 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 लय आहेत हो का गेचवे हो का कसला. आणि चिक्कू लय लागाले. चला आता जर आज ही पाऊस आलं बा, पाऊस आलं, आबाळ कसलं काळं उठले, माय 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 माय, आबाळ काळं भुर आबाळ उठले तेव्हा. चला माय, पाऊस मोठा आला बा तिकडून तेव्हा. चला उघडल्यावर येऊ आज जरा.
लई चिक्कुल झाले.
चिक्कुल झाले. आता पाऊस लागलाय आणि आता खुरपून आले हो. असं वाटलं की गरम गरम जरा काय तर खावं असं वाटलं. गरम गरम काय तर करून खावं वाटाले. पाटाच्या कडेनं का नाही आळूचे पानं लावले हो. मग त्याचे जरा आज भजे करून खावं वाटले मला. मग ते मला पानं दाखवते हा. हो का, आळूचे पानं गावरान पानं आहेत बरं का. नादर छोटे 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 बारके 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 हो का, हे गावरान पानं हो का. हो का. पावसात काय तर काय, काय तर काय गरम खाऊ वाटतंय. हे इळा तर द्या मला कापायला, ही पानं जरा काय तुटणार की मला.
इळा आणू?
आणा बाई, इळा तर काय तर आणा.
नखानं खुडतील बघ, खुड. आणू काय इळा मग?
राहू द्या आता. बस झाले. हो का, बघा किती छान गावरान पान आहेत हो का. आता ह्याला आपण पाटाच्या कडला आहे, आता ह्याला धुवून घेऊया हो का ह्याला. छान.
आता सगळं माझा शर्ट भिजला का आता कपडे काढते मी आता. पाऊस भिजले ना सगळं बाई आता. हे पानं सगळे हे का धुवून घेतले मी पानं. आता धुवून घेतले. आता ह्याचे मागले दांडे काढून घेते सगळे. असं दांडे काढून घेते पानं सगळे धुवून घेऊन. आता असं दांडे काढून घेते. आज वडे खायलाच माझं लय ही झाले मन. पाऊस पडलाय मोठा आणि त्या पावसात काय तर गरम गरम खावं असं वाटलं मला, म्हणून आज करायचे आता मला ती भजी. बेलन बी कुठं, बेलन बी हो का ह्या बाजूचं त्या पोरानं का असं हाणलंय कशावर की तटकन तोडलंय. बेलन बी हो का असलं बेलन आहे का करावं आता, कस तर करते आता ह्याच्यावरच. थोड्या निबर निबर राहते आता, म्हणून मी ह्याला कसं मऊ करते जरा थोडं हो का असं थोडं मऊ करून घेऊन आले. सगळे का मऊ करून घेतले. आता पानं मऊ करून घेतले. आता ह्याला हे सगळं मटेरियल घाली होती मी. हे का एवढं बेसनचं पीठ आहे आणि हे काही घरचं लाल मिरचू आणि ही कोथिंबर आणि लसूण आणि मीठ आणि हे काही जिऱ्याचं पावडर जिरे वाटले वाटता आणि एवढी हळद आहे. एवढं मी सगळं आता मिक्स करून घेते मी आता. मी तेल टाकलेलं बरं का, हो का थोडं, हे का ते मापडे बारीकच आहे, तेल टाकून घेते मी. हो का, हां बस झालं. ओवा घेतले आणि हातावर चोळून थोडा वरी टाकायचं ओवा, जरा चांगला सुवास लागते म्हणून साठी. हो का सगळं कालवून झालं. आता मी लावून घेते. आणि आता का झालं इकडे मी पाणी बी गरम करून घेतले. आता ते जळण माझं सगळं भिजलंय, मी खाली खुरपताना जळण भिजलंय, म्हणून मी का केलं गॅसवर ठेवले. आता गॅसवर मला होय बराबर लागत नाही, पण जळणच नाही की मला करायला कसं करू, म्हणून मी गॅसवरच बनवले बरं का. ते का पाणी उकळायला ठेवलं आणि एवढे पटपट लावून घेते. आणि आज मला भजेच खायच्यात मला त्या काय ह्याला चमकुऱ्याची पानं बी म्हणता ना मी, आळूची पानं बी म्हणता ह्याला मी.
थोडं मी काय ह्या चाळण्यात तेल लावून घेते, म्हणजे काय होतंय जरा ते काय चिटकत नाही तर जरा. माझ्याकडे हो का चाळणी नाही. ही चाळणी कशाची आहे सांगू तुम्हाला? पुरणाची चाळणी आहे. म्हणजे आम्ही त्यात पुरण गाळून पोळ्या करताव आणि म्हणून माझ्याकडे ही चाळणी आहे, दुसरी चाळणी नाही माझ्याकडे. मी ह्या चाळणीत उकडणार बरं का, असं एका पातेल्यावर ठेवून असं ह्याच्यातच उकडणार असं. पाणी गरम झाले, आता आले पाण्याला का पाणी उकळ्या मारते आता. आता मी ठेवून घेते वरी, आता ठेवून घेते. हो का, ह्याची वाफ जावणी म्हणून का नाही, हे बारकं मी छोटं ताट झाकते त्याच्यावर बरं का. हो का, ह्याची वाफ जावणी म्हणून असं ताट झाकले. हो का, काय गॅसवरलं बराबर लागतं का नाही, चुलीवरलं कसलं भारी लागतं जेवण. जळणच नाही माझं, भिजून गेलं. का करू आता मी आता? खाली खुरपायला गेल्यावर सगळं भिजलं इजुक ना माझं जळण. म्हणून साठी मी आज गॅसवर बनवून खाल्ली. मला ते वडेच खाऊ वाटले का जरा, म्हणून मी पावसात करावं पण केले आता. आपले हो का उकडून झाले आता. आता मी खाली उतरून घेले बरं का. हो का, हो का, झाले उकडून. आता ह्याला घेते, कापून घेते ह्याला आणि कापून तळून घेते आणि मग पटकन ह्याला खाऊन घेते. <laughs> मला भज्जीच खाऊ वाटल्यात आज. ह्याला ह्याला कापून जरा उकडून घेऊन आता ह्याला लागायचं खायला. आता झालं का ते उकडून घेतले. आता मी कापून घेते बरं का. मला कापा येत नाही काय नाही, उगं म्या खाऊ वाटत मला आवडीनं करायला तुम्हाला दाखवते हो का कसं करतात का नाही. हो का, मी का तेवढी परफेक्ट बाई नाही का नाही, मी उगं गावरान बाई. आता हो का झाल्या, कापून घेतले. इकडे तेल ठेवले हो का, इकडे तेल ठेवले, गरम गरम झाले आता. आता मी याच्यात टाकते हे वडे. बघू आपण कसं होते आता कसं नाही. आता हे वडे वड्या वड्या म्हणा अजून, वड्या वडे नाही वड्या.
बघूया आपण कसं होते आता वडी. ते हे बी कुठं गेलं का माय काढायचं, हे इथं ठेवलं मांडी खाली माझ्या. झालं आता बघू आपण कसं झालं आता. किती की काय एवढं तळजुकना होती, लाईटच गेली फरक नाही आता. आता बाहेर बसून जरा वारवशाला खाते बरं का भजे ह्याचे, आळूच्या पानाचे कसे भजे.
हे बघा.
आता भजे केले हो. आणि मला कधीच भजे करायला नाही तर मला ही लईच भजे खावडल्यावर मी बनवले भजे. बघा कसं झालं तर का नाही मला का तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का, कसं झालं आता बघून भजे चांगले झाल्यात का बघा. हो का, असे झाल्यात बघा. बघू खायला कसं लागतं आता. छान आवाज येतो, कुरकुर कुर लागतात बघा. छान आहे, छान आहेत.